शुद्ध माव्याची burfi आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. शुद्ध माव्यापासून अशी burfi. हा मावा आपण घरीच बनवणार आहोत. मार्केटमधला मावा हा भेसळयुक्त असतो, त्याच्यामुळे आपण आज मावासुद्धा घरी बनवणार आहोत आणि त्याच माव्यापासून burfi कशी बनवायची ते तुमच्यासाठी मी आज रेसिपी घेऊन आलेली आहे. भरपूर सणवार आता येत आहेत, तर सणावाराला घरी अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. दीड लिटर दूध, साखर आणि केशर, दोन टेबलस्पून मी घेतलेलं आहे पाणी. जी कढई आहे ही हेवी बॉटम असणं गरजेचं आहे. या ठिकाणी स्टीलची कढई नका वापरू, नाहीतर दूध जे आहे करपू शकतं. अल्युमिनियमची जाड बुडाची किंवा नॉनस्टिकची कढई घ्या. दीड लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. सुरुवातीला थोडं पाणी घातलं होतं, कारण पाणी घातलं तर तुमचं दूध हे करपत नाही, ही टीप लक्षात ठेवा. आता जसं नॉर्मल आपण दुधाला एक उकळी काढतो तशी आपल्याला दुधाला उकळी काढायची आहे. ही पूर्ण रेसिपी करण्यासाठी मला फक्त पस्तीस मिनटं लागली होती. पस्तीस मिनटं लागली मला वेळ लागला होता. मी गॅसची फ्लेम ही मीडियम आचेवर ठेवली होती आणि सतत दुधाला असं हलवत राहत होते. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात, सतत दुधाला मी हलवत होते आणि साईडला जी malai येते ती साईडला काढून परत दुधामध्ये मिक्स करत होते. खूप लोकांना वाटतं की मी हा प्लॅस्टिकचा चमचा वापरते, तर हे त्यांच्यासाठी आहे. हा प्लॅस्टिकचा चमचा नाही आहे, ह्याला सिलिकॉनचा स्पॅच्युला म्हणतात आणि हा गरम केला तरीसुद्धा चालतो. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघताय, दूध आपलं अर्धा लिटरपेक्षा कमी राहिलेलं आहे, दीड लिटर दुधाचं. आता या वेळेला मी त्याच्यामध्ये ॲड केले केशर. केशर घातलेलं आहे, दूध परत उकळून दिलं होतं. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, सतत आपल्याला चमच्यानी याला हलवत राहणं गरजेचं आहे, म्हणजे दूध अजिबात खाली चिकटणार नाही आणि करपणार नाही. तुमचं जे पातेलं आहे हे हेवी बॉटम असणं गरजेचं आहे. आता इथे ऑलमोस्ट माझं दोनशे एम एल इतकंच दूध उरलेलं आहे, म्हणजे दुधाची जी malai आहे दाणेदार तीच फक्त राहिलेली आहे. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात, अप्रतिम असं दाणेदार मावा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे एकशे वीस ग्रॅम साखर. मी साखर मोजून एकशे वीस ग्रॅम घेतलेली होती, इथे अंदाज नका ठेवू. आता एकशे वीस ग्रॅम म्हणजे कपच्या मेजरमेंटमध्ये साधारणतः अर्धा कपपेक्षा एक टेबलस्पून जास्त साखर वितळेल. सुरुवातीला हे बॅटर जे आहे, हा आपला मावा आहे, हा परत हलकासा पातळ होईल आणि लगेच तो घट्ट व्हायला सुरुवात होईल. सतत हलवत हलवत आपल्याला हा मावा घट्ट करायचा आहे. साधारणतः सात आठ मिनिटांमध्ये मावा परत घट्ट होतो. वन टीस्पून जायफळ वेलची पावडर घातली आहे आणि एक टीस्पून मी तूप घातलेला आहे. तूप घातल्यामुळे माव्याला छान चकाकी येते.
जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, बघा किती मस्त दाणेदार मावा आपला तयार झालेला आहे. थोडी मेहनत आहे, कारण तीस पस्तीस मिनटं लागतात गॅसवरती मीडियम आचेवरती करायला, पण अप्रतिम ही मिठाई तयार होते. नक्की ट्राय करा. तूप घातल्यानंतर परत आपल्याला ह्याला मिक्स करत राहायचं आहे. साईडला चिकटला असेल तर चमच्याने काढून घ्या आणि सतत ह्याला ढवळत राहा. बघा पॅन हळूहळू सोडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे मावा आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. जेव्हा याचा गोळा तयार व्हायला सुरुवात होईल त्यावेळेला गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. हा गोळा अजिबात पॅनला चिटकत नाहीये, सहज ह्याचा गोळा तयार होतोय. म्हणजे या स्टेजला आपला हा मावा तयार झालेला आहे. आता हा स्वीट मावा आहे, यापासून मी burfi बनवलेली आहे. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही याचे मावा पेढेसुद्धा करू शकता, ते सुद्धा अप्रतिम होतात. आता हा पॅनमध्ये गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम इथे बंद करायची आहे. ही पूर्ण प्रोसेस करण्यासाठी मला फक्त पस्तीस मिनटं लागले होते. ही सगळी प्रोसेस मी मीडियम फ्लेमवरती केली होती. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. मावा आपल्याला पॅनमध्ये साधारणतः दहा मिनटं थंड करायचा आहे. फक्त दहा मिनटं एवढंच आपण त्याला पॅनमध्ये ठेवणार आहोत. तिथपर्यंत मी एक ट्रे घेतला आहे. ट्रेला मी बटर पेपर लावलेला आहे. जर तुमच्याकडे ट्रे नसेल, बटर पेपर नसेल, काही टेन्शन नाही आहे. रोजच्या रेग्युलर घरातल्या थाळीला मस्त तुपाचा हात लावा आणि त्याच्यावरती बॅटर थापा. बघा कढईमध्ये अजिबात मावा चिकटलेला नाही आहे. थोडीशी मेहनत आहे, पण ह्या मेहनतीचं फळ अप्रतिम होतं. आणि ही जी burfi किंवा हा जो तुम्ही पेढा बनवाल ना, इतका अफलातून होतो ना की तुमच्या घरातनं ना कळणारसुद्धा नाही की तुम्ही ही burfi घरी बनवलेली आहे. आता याचा थिकनेस किती ठेवायचा आहे? आता burfi म्हटलं की थिकनेस थोडासा जास्त हवा, पण माझ्या घरी खूप जास्त थिक असलेली burfi नाही आवडत, म्हणून मी त्याला वडीच्या शेपमध्ये थापून घेतलं होतं. आता तुम्हाला जसं आवडेल तसं त्याला थापून घ्या. फक्त थापताना हात अजिबात यूज करू नका. हे मिश्रण खूप जास्त गरम असतं, त्याच्यामुळे चमच्याने किंवा स्पॅच्युलानेच ह्याला थापून घ्या. थोडंसं सजावटीसाठी मी वरती केशर टाकलेलं आहे, फाईन चॉप केले ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. अप्रतिम अशी आपली ही burfi तयार होते. रूम टेम्परेचरवरती आपण ह्याला दोन तास ठेवणार आहोत सेट होण्यासाठी. खूप घाई असेल तर फ्रीजमध्ये तासभर ठेवा, ही लगेच सेट होईल. मी रूम टेम्परेचरवरती दोन तास ठेवलं होतं आणि दोन तासानंतर त्याच्या मी वड्या कापून घेतल्या होत्या. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही ह्याची वडी कापून घ्या. अप्रतिम चवीची अशी आपली ही malai burfi तयार झालेली आहे. बर्फीच्या जागी तुम्ही याचे malai पेढेसुद्धा करू शकतात.
एक टीप देईल, ही जी सगळी प्रोसेस आहे मी मीडियम गॅसवरती केली होती. तुम्ही जर मंद आचेवरती करणार असाल तर साधारणपणे एक तास लागेल malai पेढा किंवा malai burfiचा मावा तयार होण्यासाठी. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. अप्रतिम वड्या निघतात सेट झाल्यानंतर. आता वजनावरती किती आहेत ते पण दाखवते. वजनावरती साडेचारशे ग्रॅम तयार झाल्या होत्या. दीड लिटर म्हशीच्या दुधापासून आपल्या साडेचारशे ग्रॅम मावा बर्फी तयार झाली होती. व्हिडिओमध्ये तुम्हाला तीस ग्रॅम कमी दिसेल, चारशे वीस ग्रॅम दिसेल, कारण तीस ग्रॅम माझ्याकडे दोन डॉग आहेत, त्यांनी तीस ग्रॅम बर्फी ही लगेच खाऊन टाकली होती केल्या केल्या. अप्रतिम चवीची अशी बर्फी तयार झालेली आहे. खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की malai burfiचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे. तर या सणावाराला malai burfi घरी नक्की करून बघा.